धोका आहे म्हणून सगळ्यांचे हक्क भारतातल्या मूलभूत हक्क रद्द झाले. कोर्टामध्ये झाली चर्चा, एका वकिलाने विचारलं एका सर्वोच्च न्यायालयाच्या जजला, म्हणजे जगण्याचा अधिकारही नष्ट झाला का? तर ते होय म्हणाले, जगण्याचाही अधिकार नष्ट झाला, म्हणजे कुठलाच अधिकार नाही, मारलं तरी तक्रार करता येत नव्हती, अशी ती अवस्था होती. आणि मग सर्व विरोधी पक्षाच्या नेत्यांना त्या रात्री पकडलं गेलं. आता खरं असं आहे की आणीबाणीचा निर्णय मंत्रिमंडळात व्हायला पाहिजे. तो कुठे झाला? इंदिरा गांधींच्या पी एम ओ हाऊसमध्ये झाला आणि पंतप्रधानांच्या कार्यालयात. आणि मध्यरात्रीला फखरुद्दीन अली अहमद म्हणून त्यावेळेचे जे राष्ट्रपती होते त्यांच्याकडे तो प्रस्ताव गेला आणि त्यांना मध्यरात्री उठून त्यांची सही घेतली. म्हणजे राष्ट्रपती हा केवळ रबरी शिक्का आहे. आणि मग पहाटे पाच साडेपाचला मंत्रिमंडळाची बैठक झाली. म्हणजे बाबूजी जगजीवनरामसारखे पूर्वीचे स्वातंत्र्य सैनिक नेते त्याच्यात होते, यशवंतराव चव्हाण होते, पण ह्या कोणाला काही माहीत नव्हतं. कारण इंदिरा गांधी कोर्टाचा नि अलाहाबाद कोर्टाचा निर्णय लागल्यापासून काय करतायत हे कोणा मंत्र्यांना सांगत नव्हत्या आणि म्हणून तेही आपल्या नागरिकांसारखे अफवांवर विश्वास ठेवायचे. तर त्यांच्यापर्यंत अफवा पोहोचली होती यशवंतराव चव्हाण, बाबू जगजीवनराम, की पा पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तरच्या सभेमध्ये गोळीबार होणार आहे आणि उद्या रक्तरंजित रस्ते दिल्लीतले पाहायला मिळतील, अशी त्या अवस्थेत होते. म्हणून पाच वाजता गेले आणि त्यांनी विचारायला पाहिजे इंदिरा गांधींना की पंतप्रधान तुम्ही एकटे निर्णय कसा घेतला, मंत्रिमंडळाची बैठक झाली कुठे, तुम्ही सांगता राष्ट्रपतीची सही पण झाली, निर्णय जो झालाच नाही मंत्रिमंडळात, एका व्यक्तीने घेतला निर्णय आणि त्याच्यावर राष्ट्रपतीची सही झाली आणि आणीबाणी मध्यरात्री लागू झाली, मग आता आम्हाला इथे बोलून तुम्ही काय सांगताय? तर त्यांनी मी आणीबाणी लागू केली असं सांगितलं होतं, पण तो विरोध का झाला नाही? तर ह्या सगळ्या मंत्रिमंडळातला लोकांना वाटत होतं की सव्वीस जूनला रक्तरंजित आणि प्रेतांचा खच पडलेला बघावा लागेल, तर ते कुरूप दृश्य दिसलं नाही. कारण त्यांनी एकच प्रश्न विचारला ह्या लोकांनी की बरं तुम्ही लावली आणीबाणी, पण जयप्रकाशजी कुठे आहेत? आणि तर ते म्हणाले जयप्रकाशजी अत्यंत सुरक्षित जागी तुरुंगात आहेत आणि भारतातले सर्व नेते पकडले आहेत. मधु दंडवतेंना बंगलोरला पकडलं, अटल बिहारींना कुठे पकडलं, आणि जे ते चंद आणि काँग्रेसच्या अंतर्गत जे असं म्हणत होते की जयप्रकाशजीबरोबर बोलणी करावी, असे तरुण तुर्क म्हणून जे होते मो हे चंद्रशेखर आणि त्यांचे सहकारी मोहन दारिया, हे तर मंत्रिमंडळात होतं मोहन दारिया, तर ह्या ह्या लोकांनाही पकडलं गेलं. काँग्रेसमधले इंदिरा गांधीला विरोध करणारे आणि जे पींबरोबर बोलणी करावी तेवढं म्हणणारे त्यांनासुद्धा पकडण्यात आलं होतं आणि सगळे तुरुंगात सुरक्षित आहेत एवढं म्हणण्याने यांनी सुस्कारा सोडला. बरं जाऊ द्या, बाईने काय बेकायदेशीर आणीबाणी लावली, पण आता काही बोलायला नको, आप लोक प्रेतांचा खस तर पडला नाही ना, अशा विचारात ते होते. ही आणीबाणी लागली. आम्हाला ती कशी कळली? मी त्यावेळेला परभणीच्या कोर्टामध्ये होतो. माझ्यावर खटला होता. तिथल्या ब्राह्मण वर्गाने असा लावला होता की ब्राह्मणांविरुद्ध टीका केली आणि मी असं म्हणत होतो, मी ब्राह्मण्यावर टीका केली, ब्राह्मण ब्राह्मण ह्या जातीसमूहावर केली नाही. आणि कोर्टामध्ये त्या दिवशी चार्ज फ्रेमिंग होतं, तर मी म्हणलं ब्राह्मण्य ही जात आहे का, ब्राह्मण्य ही प्रवृत्ती आहे. आणि बरोबर न्यायाधीशांनी तो माझी केस मीच चालवत होतो. त्यावेळेला सांगितलं, सव्वीस जूनला होते की ब्राह्मण्याची व्याख्या करा म्हणून त्या ज्यांनी खटला लावला होता त्या ब्राह्मणांच्या संघाला सांगितलं, तुम्ही सांगा. आणि भाषण सी आय डीकडनं मागवलं होतं, त्यात ब्राह्मण्य असा शब्द होता, तर तो खटल्याची तारीख होती. म्हणून पंचवीस जूनला रात्री मी नरेंद्र चपळगावकर, त्यावेळेला ते न्यायाधीश नव्हते, ते बीडला वकिली करत होते, त्यांच्या घरी उतरलो होतो. रात्री आम्ही चर्चा केली बारा एकपर्यंत की काय काय इंदिरा गांधी करू शकतात अलाहाबादच्या कोर्टातून, का त्या राजीनामा देतील वगैरे अशी चर्चा होती. आणि सकाळी मी पाचची एस टी धरून ह्या कोर्टामध्ये जायला परभणीला निघालो बीडहून. आणि मध्ये मानवतला थांबलो असताना आठ साडेआठच्या किंवा नऊच्या सुमारात आम्हाला ऐकू आलं की अशी आणीबाणी देशावर लादली गेली आणि मध्यरात्रीच तो निर्णय झाला. आणि मला त्यावेळेला चोवीस तास फॉलो करणारं सी आय डी होता माझ्या मागे. म्हणलं आता इथून काही, तो माझ्याबरोबर एस टीत बसला होता, आता इथून आपल्याला जाता येणार नाही, म्हणून मग कोर्टामध्ये तो बाहेर कोर्टाच्या बाहेर उभा होता, मी दुसऱ्या दाराने तिथून सटकलो आणि भूमिगत झालो. कारण एकूण हे अचानक आलेल्या हुकुमशाहीचं स्वरूप काय याचं नीट विश्लेषण आणि याच्यावर सर्वांचं एक मत असं तयार झाल्याशिवाय युवकांना कृती करायची नाही असा मानस होता. म्हणून आम्हाला जेवढे शक्य होते तेवढे फोन केले की सध्या एकदम काही तुम्ही प्रतिक्रिया देऊ नका. तरी राशीने आमचं गाव आहे, तिथे राशीन कम्युन म्हणून होतं, तिथे काही निरोप पोहोचला नाही. तर त्यांनी सव्वीस जूनला आणीबाणी लागली हे कळलं सकाळी, तर त्यांनी इंदिरा गांधीचे कॅलेंडरवरचे फोटो वगैरे गोळा करून मोठा मोर्चा काढून होळी केली.
आणि त्यामुळे महाराष्ट्रामधलं एकच गाव आहे राशीन की तिथं एस आर पी येऊन भयंकर अत्याचार केले. आणि त्यांनी असं केलं की ही सगळी मुलं पकडायची तरुण, आणि ती भूमिगत झाली म्हणून त्यांच्या वडिलांवर अत्याचार करून त्यांनी बंद करायला लावले. आमच्या गावच्या पाटलांना पकडलं, आमच्या गावामधली जे सर्वात श्रीमंत व्यक्ती होती त्यांना पकडलं. आणि मला पकडायचं होतं पण मी सापडत नाही म्हणून माझ्या वडिलांना पकडवतं. तेवढ्यात माझा भाऊ प्रवीण सप्तर्षी हा नगरहून आला होता. तर ते म्हणाले तुम्ही कशा करता पकडता वडिलांना? तर ते म्हणाले डॉक्टर कुमार सप्तर्षी सापडत नाहीत म्हणून त्यांच्या वडिलांना पकडतो आहे. तर ते म्हणजे बदली पकडताय ना, मग मी येतो. म्हणून तोही गेला पुढे दोन तीन महिने विसापूर जेलमध्ये होता. तर अशा पद्धतीनं ते आणीबाणीचं स्वरूप हळूहळू उघड व्हायला लागलं. आणि ते स्वरूप उघड झाल्याशिवाय हे आयडिओलॉजिकल लिडरशिप आहे का? कारण हुकुमशाहीचे अनेक प्रकार असतात. हे फॅसिझम आहे का? याच्यामध्ये नेमकं काय आहे? म्हणजे कम्युनिस्टांचे पण हुकुमशाही असते, त्याचा प्रकार वेगळा असतो, हिटलरच्या हुकुमशाहीचा प्रकार वेगळा असतो. तर फिलिपाईन्समध्ये मार्कोज म्हणून वैयक्तिक त्याची डिक्टेटरशिप होती. तो काय पैसे देऊन लॉयल्टी वगैरे म्हणायचं, आयडिओलॉजी नाही, समाजवाद नाही, भांडवलशाही नाही. भांडवलशाहीला हुकुमशाही आणायची असेल तर ते फॅसिझम म्हणतात, आणि कम्युनिस्टांना आणायचे असेल तर ते कामगार वर्गाची अधिकारशाही म्हणतात, त्यातून हुकुमशाही आणतात. तर तिसरा प्रकार होता फिलिपाईन्सच्या मार्कोसचा. तर आम्ही सगळे विश्लेषण करत होतो. मग त्याच्यातून असं ठरलं की आपल्या युवकांचं एक भूमिगत शिबिर घ्यायचं. पुण्यात आम्ही ते भूमिगत शिबिर केलं. त्याच्यातून आम्हाला हे लक्षात आलं की कितीही पोलिसांनी दाबलं तरी भूमिगत राहायचं असेल, आणि हे हुकुमशाहीमध्ये आम्ही तर लोकशाहीवादी, पण जर शासनाने हुकुमशाही काढली तर पोलिसाला सांगण्याचं नैतिक कर्तव्य करायचं काय कारण नाही, परवानगी घेण्याचं कारण नाही. तर ते आम्ही बरोबर अशी यंत्रणा बसवली होती की एकमेकांना जी पत्र पाठवायची ती ठरवून कोणता एक मित्र जो कधी तुम्हाला राजकारणात समाजकारण त्याच्याकडे पाठवायचे, आणि विशेषतः आतमध्ये लग्नपत्रिका असावी अशी जी पाकिटं असतात, तुतारी वगैरे चौघडा वगैरे अशी चित्र असलेली, त्यातून ती पाठवायची. ती आमच्या कार्यकर्त्याला मिळायची नाही, त्याच्या मित्राला मिळायची आणि ती आणून द्यायची. आणि अशा पद्धतीनं आम्ही एक भूमिगत शिबिर घेतलं दोनशे तीनशे लोकांचं. आणि त्याच्यात असं ठरवलं की जो जोपर्यंत ही हुकुमशाही नक्की कशी आहे याच्यावर एकमत नाही आणि याला काय उपाय हे ठरत नाही, तोपर्यंत कोणीतरी अतिशूरपणा म्हणून काही करायची गरज नाही, कारण कोणी एकाने केलं तरी सबंध युवकांवर ते येणार.
आणि मग त्यावेळेला देशामध्ये एकच जागा अशी होती की सर्व भूमिगत लोक तिथं जमायचे. जसं कुंभमेळ्याला सगळे जमतात तिथे पापं धुवायला, तसे ज्यांच्या ज्यांच्या वॉरंट आहेत त्यांना जायला मुक्त जागा भारतामध्ये एकच होती, ते म्हणजे गुजरातमध्ये काँग्रेस विरोधी जनता मोर्चा नावाचं सरकार होतं. आणि मुख्यमंत्री जे होते बाबूभाई जजभाई, हे प्रसिद्ध गांधीवादी होते, अत्यंत साधे. म्हणजे जनता पार्टीत ते पुढे आले तर माझ्या शेजारी एका कॅम्पमध्ये उज्जैनला मी होतो, तर सकाळी मा पाहिलं मी पहाटे, तर माझ्या कॉटच्या तिथे दोन पाय दिसायला लागले. कोण बघितलं तर हे गुजरातचे मुख्यमंत्री शीर्षासन करत होते आणि आम्हाला तंबूमध्ये कॉट दिल्या होत्या अशा. तर असा तो इतका साधा माणूस, आणि त्यांनी असं सांगितलं होतं आम्ही एकाही मिसाबंदीला पकडणार नाही, त्यामुळे तुम्ही इथं सेफ लिहू शकता, फक्त काळजी एकच घ्या, रेल्वेमध्ये बसू नका आणि बॉर्डर कशी क्रॉस करून आत यायचं हे तुमचं तुम्ही बघा. आम्ही काही मुलींना घेऊन वऱ्हाड चाललं आहे असं आवाक्याखाली मी आणि अरुण लिमये त्या काळात गेलो होतो युक्रांतर्फे. आणि मग तिथं सगळ्यांचा मेळावा असायचा, जॉर्ज फर्नांडिस होता. आणि मग काय उपाय करावा, कुठे काय घडलं आहे, कारण सेन्सॉरशिप होती, त्यामुळे सत्य कळतच नव्हतं. आणि कॉन्स्टेबलला अधिकार होता, कॉन्स्टेबल असे वर्तमानपत्रात जायचे आणि तंबाखू चोळस म्हणायचे, हा मजकूर काढून टाक. त्यावेळेला टेक्नॉलॉजी एवढी नव्हती की फार उशिरा काढता येईल पेपर. मग एकदा काढला तो मजकूर की मग परत भरणं कठीण होतं. म्हणून पेपरमध्ये मध्ये अशा खिडक्या असायच्या बिगर मजकुराच्या, पांढऱ्या सफेद, म्हणजे लोकांनी समजायची ही बातमी काढलेली. आणि फक्त इंदिरा गांधींचे फोटो आणि फक्त त्यांचीच बाजू यायची. आमचं कोणाचंही नाव एकूण बावीस महिने आणीबाणी राहिली, त्याच्यामध्ये कुठेही कधी आलं नव्हतं विरोधी पक्षाचं नाव. आता हे सगळे वॉरंटवाले कुंभमेळ्यासारखे गुजरातला जमत होते. सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं यायचं, ह्या लोकांवर वॉरंट आहे, तुमच्याकडं आलेत का बघा, पकडा. आणि त्यांचं गव्हर्नमेंट जनता मोर्चा सरकार जे होतं त्यांनी स्टँडर्डाईज उत्तर ठेवलं होतं, आम्ही तपास केला पण आम्हाला तो माणूस मिळाला नाही. आणि दुसरं बाबूभाई म्हणजे तिथल्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही जाहीर सभा घ्यायची नाही, नाहीतर मी खोटं बोलतो असं होईल. तुम्ही नाही सापडले, शोध घेतला नाही सापडले इथपर्यंत ठीक आहे, पण तुम्ही रेल्वेत बसायचं नाही आणि तुम्ही सभा घ्यायची नाही. पण तिथे गेल्यावर कोणत्या ठिकाणी काय होते, कोणाकडे काय बातमी, बातमीला भयंकर मौ मौल्य आलं, मूल आलं.
म्हणजे ज्यावेळेला सेन्सॉरशिप असते तेव्हा बातमी मौल्यवान होते, खूप किंमत वाढते तिची, जशी सोन्याची हिऱ्याची किंमत वाढत जाते, दुर्मिळ झालं की ते होतं. तर बातमी दुर्मिळ म्हणून महत्त्व अधिक. मग हे सगळ्या देशामध्ये आम्ही कळवायचो आणि कळवल्यानंतर त्या गुप्त यंत्रणेतून टेलिप्रिंटरवरून एक द्यायचं, जात जा जाऊ शकत होतं ते, पकडलं जायचं नाही, फोन तर टॅप होत होते. तर मग सगळेजण आपापल्या ठिकाणी सायक्लोस्टाईल काढून, त्यावेळेला झेरॉक्स वगैरे एवढं पॉप्युलर नव्हतं, रात्री एक ते तीन ह्या मध्यरात्रीच्या वेळात लोकांच्या घरात टाकायचे. कुठं कोणाला पकडलं, कोणत्या प्रांतात काय झालं, कोण तुरुंगात मेलं, कोण आजारी आहे, कुठे अत्याचार झाला, कुठं दडपशाही झाली. आणि गंमत पहा, पहिला काही महिन्यांच्या काळामध्ये सामान्य जनता फार आणीबाणीवर खुश होती, कारण त्या आणीबाणीच्या धसक्याने अधिकारी पैसे घेत नव्हते कोणाकडनं, म्हणून भ्रष्टाचार शून्यवत झाला होता. त्याच्यानंतर शिस्तीत कामं व्हायचे, आपल्याला अटक होईल काही, कारण त्यांनाही क तेही गोंधळून गेले होते की नेमकं काय होणार आहे. आणि क्यू लागायचे, कोणी रांग मोडायचं नाही. म्हणजे डॉक्टर श्रीराम लागू हे आमचे मित्र, आणि मी भूमिगत असताना मुंबईला कुमुद मेहता कुमुद मेहता यांच्याकडे सर्व आर्टिस्ट यायचे, अमोल पालेकर, लागू, विजय तेंडुलकर, सहानी वगैरे असे खूप सगळे हे लोक यायचे त्यांच्याकडे, कारण त्या कलेच्या क्षेत्रातलं एक मोठं नाव होतं कुमुदबाई. तर त्या म्हणल्या माझ्याकडे अगदी सेफ आहे, संशयसुद्धा येणार नाही की तिथे आहे. तर तिथे असताना श्रीराम लागू तिथं आले आणि ते नुकतेच अमेरिकेतून आले होते, आणि ते म्हणाले वा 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 वा, ह्यावेळेला मला काय आनंद झाला, सगळं टॅक्सीच्या तिथे क्यू, बसच्या तिथे क्यू, सगळीकडे शिस्त शिस्त, भारतात असं काही होईल, आणीबाणी किती छान आहे, आणि हे आम्ही ऐकतोय. आणि मग कुमुदबाई त्यांना रागवला, तुम्हाला काही दुसरी बाजू माहिती आहे का, कुमारवर आता वॉरंट आहे, हे माहिती आहे का तुम्हाला? आणि मग त्यांना इतकं ते अपराधी वाटलं हे बोलणं, आणि मग ते आणीबाणीच्या विरोधात मूलभूत स्वातंत्र्य गेली म्हणजे ते श्रीराम लागू जाणारच विरोधात, ते विरोधात गेले. पण शिस्तीनं भारावून गेली जनता पहिल्या तीन चार महिन्यात, आणीबाणी चांगली असं म्हणत होते. आणि त्या काळामध्ये आम्हाला कोणी भेटायला आलं तर आम्ही त्यांना विचारलं काय बाहेर काय लोक म्हणतात, म्हणजे आपण पकडलं तर बाहेर फार असंतोष झाला वगैरे, बरं वाटतं ना आतल्या माणसाला, ज्यांच्याकरता आपण तुरुंगास पत्करला त्यांना वाईट वाटतंय किंवा त्यांचं काहीतरी प्रतिसाद आहे, यांनी ते तुमचे तुरुंगात जाण्याला काहीतरी अर्थ राहतो. तर ते म्हणायचे लोक आणीबाणीवर खुश आहे.
तर भयंकर असे चिडायचे की कोणी म्हणालं येशू ख्रिस्तासारखी अवस्था झाली आपली. येशू ख्रिस्ताला फाशीवर झालं तेव्हा कोणीच उठलं नाही आणि नंतर लोकांना कळलं की तो आपल्याकरता फाशी गेला, म्हणून त्यांच्यामध्ये तो गुड फ्रायडे नावाचा सण सुरू झाला की हे येशू आम्हाला कळलेच नाही, आम्ही त्यावेळेला मूर्ख होतो, तू आमच्यासाठी मेलास, आमच्यासाठी बलिदान केलं हे आम्हाला नंतर कळलं, म्हणून तू ये ना परत, तू ये ना परत, अशा प्रार्थना एक महिनाभर करतात येईल, मग परत येतो तो. अशी कल्पना आहे गुड फ्रायडेला, तो त्यांचा ख्रिश्चनांचा सण असतो. तसं आम्ही का मरतो, आम्ही का जेलमध्ये जातो, लोकांना काही वाटतच नाही. बहुतेक आपण आता इथेच आपलं मृत्यू येणार अशी सगळ्यांची समजूत झाली. पुढच्या टप्प्यामध्ये तीन चार महिन्यात आणीबाणी सैल व्हायला लागली आणि मग ब्युरोक्रसीमधले जे जास्त भ्रष्ट लोक आहेत ते इंडिव्हिज्युअली कोणालाही बोलायचे आणि मी काहीतरी काढून तुला मिसा लावीन, मला दे एवढे पैसे. म्हणून त्यावेळेला एक ग्रामीण भागामध्ये महाराष्ट्राचे एक वाक्य फार लोकप्रिय झालं होतं. ते वाक्य म्हणजे भर दो मेरा खिसा नाही तो है तुमको मिसा. म्हणजे का काही नाही, आणीबाणी तू कुठे जाऊ शकत नाही, कुठं कोर्टात जाऊ शकत नाही, काय नाही, कारण मिसाबंदी कोर्टात जाऊ शकत नव्हते, म्हणून तुला स्थानबद्ध करू शकतो आम्ही, असं म्हणून ते पुढं जास्त भ्रष्ट होत गेले. आणि तिसरा टप्पा आला तो संजय गांधी, इंदिरा गांधींचा पुत्र, याने सत्ता काबीज करण्याचा प्रयत्न केला, ज्याला म्हणतात लोकांनी निवडून न दिलेलं एक्स्ट्रा सत्ता केंद्र. त्यांनी जवळजवळ समांतर पंतप्रधान कार्यालय चालवलं आणि तिथून तो काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना इन्स्ट्रक्शन द्यायचा आणि ते ऐकायचे. आणि त्यांनी असं ठरवलं की भारताची लोकसंख्या कंट्रोल करणं आवश्यक आहे. ते एका अर्थाने विज्ञानाच्या दृष्टीने बरोबर होतं, पण पद्धत त्याची चुकीची होती. तो असं मुख्यमंत्र्यांचा टार्गेट किती करताय, दहा लाख, वीस लाख, पंचवीस लाख, मला इतक्या दिवसात पाहिजे. आणि तो दौरे काढायचा आणि त्या त्याचा दौरा आला की इतके मुख्यमंत्री लांगुल चालन करायचे, म्हणजे त्याच्या याच्यावर गुलाबाच्या पाकळ्या टाकल्यावर तो बसलेला असताना त्याच्या मागे बसून त्याच्या जसं काही उवा काढतायत तसं त्याच्या केसातून हळूवारपणे पाकळ्या काढायचे. कोणी त्यांचे पादत्राणं इकडे तिकडे जातील म्हणून बैठकीत बसले असले तर, आता फार खुर्च्याचा वापर होता, तेव्हा गाद्यांचा व्हायचा, तर ते अशा त्याचे चपलाच धरून बसायचे. त्याला रस्त्यावरून येताना रस्त्यावर फुलं टाकायची आणि त्याच्यावरून त्याच्या गाड्या जायच्या. तर एक ती पद्धतच आहे भारतीयांची की सत्तेवर असलेल्या माणसाची आरती करायची आणि काही वेडेपणा करायचा आणि त्याला खुश ठेवायचं. तर संजय गांधीचा काळ आला तर इंदिरा गांधीला बाजूला करूनसुद्धा अनेक गोष्टी व्हायला लागल्या. नसबंदीच्या ऑपरेशनचे जे लक्ष दिले गेले, म्हणजे शिक्षण खात्याला दिलं, प्रत्येकालाच दिलं, प्रत्येक शिक्षकाला प्राथमिक शाळेतल्या माध्यमिक शाळेतला दोन म दर महिन्याला जर तुम्ही नसबंदीचे ऑपरेशन करता माणसं तयार केली नाही तर तुमचा पगार वाढणार नाही, पगार इन्क्रीमेंट बंद. आणि इतके घाबरलेले, म्हणजे भीतीचा फॅक्टर होता. तर मुलांना सरांकडनं आज कसर भूगोल शिकवणार, आज काय शिवाजी महाराज शिकवणार, इतिहास शिकवणार, आज गणित शिकवणार, आज कविता शिकवणार, आज मराठी गोष्टी सांगणार, असं म्हणून मुलं उत्सुकतेनं गुरुजींच्या डोळ्यात बघायची. आणि गुरुजींना मात्र वर्गातल्या सगळ्या मुलांच्या डोळ्यात एकच दिसायचं, याचा बाप तयार होईल का ऑपरेशन करून घ्यायला माझ्या नावावर, माझा बचाव करायचा, असं सगळ्यांमध्ये आलं होतं.